महाराष्ट्राच्या पुण्यभूमीमध्ये संत जन्माला, पुण्यपुरुष हा फुले महात्मा जगी अवतरला. महाराष्ट्राच्या पुण्यभूमीमध्ये संत जन्माला.
धनलक्ष्मी शाळेतील विद्यार्थ्यांची बालसभा संपन्न झाली. विषय शिक्षिकेने विद्यार्थ्यांना कामे वाटून दिली होती. विद्यार्थ्यांना आवडीचे काम करायला मिळाल्याने त्यांच्यात उत्साह होता त्या उत्साह होता त्यामुळे अतिशय नियोजनबद्ध झालेल्या बालसभेचे सगळ्या शाळेने कौतुक केले. पाहूया तरी कशी झाली ही बालसभा.
अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी व सहा डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन या निमित्ताने ही बालसभा आयोजित केली आहे. या बालसभेचे नियोजन इयत्ता सहावीच्या वर्गाकडे आहे. माझा वर्गमित्र कुणाल याने या बालसभेचे अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी वर्गाच्या वतीने त्याला विनंती करते. शाळेच्या मुख्याध्यापिका व आज शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व शिक्षक व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी मंचावर स्थानापन्न व्हावे अशी मी वर्गाच्या वतीने त्यांनाही विनंती करते. तसेच मुख्याध्यापिका व शिक्षक यांनी महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावा अशी मी विनंती करते.
या कुंदेरु तुषार हाल धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावरदंडमण्डित करा, या श्वेत पद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः देवै सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा निःशेषजाड्यापहा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मी करणार आहे. आता आपण या दोन थोर व्यक्तींचे विचार, त्यांचे कार्य आणि त्यांच्या जीवनातील काही प्रसंग याबाबत ऐकूया. इयत्ता पाचवीच्या वर्गातील अनवर आपले विचार मांडेल.
सन्माननीय व्यासपीठांनो, आज मी महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल बोलणार आहे. मुलींसाठी शाळा सुरू करताना महात्मा फुले यांना अतोनात कष्ट सहन करावे लागले, पण तरी ते आपल्या विचारांपासून डगमगले नाही. त्यांच्या या प्रयत्नांमुळे आज स्त्रियांसाठी शिक्षणाचे दरवाजे खुले झाले आहेत आणि स्त्रिया शिक्षित होऊन आपल्या कुटुंबाबरोबर बरोबरच देशाच्या विकासाला हातभार लावत आहे. अशा या महात्म्याला अभिवादन करून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
धन्यवाद अनवर.
आज मी डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब यांचे मूळ नाव भीमराव होते. त्यांचे वडील रामजी व्यावसायिक व शिक्षणाविषयी असता.